पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून दोन मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शुभम नगर फेज वन. दीड गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त तीस फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट शून्य सदोतीस दोनशे सत्तावन्न, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
मनसे नेते राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे राज्यातील प्रमुख नेते एकत्र येणार असल्याची चर्चा शनिवारपासून रंगली आहे. राज ठाकरेंनी घातलेली साद आणि उद्धव ठाकरेंनी दिलेला प्रतिसाद यामुळे युती होणं निश्चित असल्याचं काही नेते मंडळींनी म्हटलंय. आता पवार कुटुंबियांचं मनोमिलन होणार का याकडं सगळ्यांचं लक्ष लागलंय, कारण एप्रिल महिन्यात शरद पवार आणि अजित पवार यांच्या चार वेळा बैठका झाल्या, त्यामुळे कुटुंबियांतील संवाद वाढल्याचं चित्र दिसून येतंय. अशातच आमदार रोहित पवार यांनी केलेलं सूचक विधान अधिक चर्चेत आलंय. शरद पवार आणि अजित पवार यांच्यात मनोमिलन होणार का या प्रश्नावर रोहित पवार यांनी मोठं विधान केलंय. यांनी केलेल्या विधानामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्यात. आपली भारतीय संस्कृती आपल्याला एकत्र राहण्याचे संदेश देते. कुटुंब एक संघ राहावं हेच संस्कृतीचं मूळ आहे. पवार कुटुंबही एक आहे. काही लहान सहान मतभेद असतील तर ते मिटू एकत्र या मिटवून एकत्र यावं, भेटून एकजुटीनं काम करायला हवं, असं मत रोहित पवार यांनी व्यक्त केलं. तसेच शरद पवार, सुप्रिया सुळे आणि अजित पवार या ज्येष्ठ नेत्यांनी यावर काय भूमिका घ्यायची ते तेच ठरवतील. मात्र वैयक्तिक मत म्हणून मला वाटतं की आपलं कुटुंब अजून मजबूत होऊन एकत्र यायला हवं, अशी मनातील इच्छाही रोहित पवार यांनी यावेळी बोलून दाखवली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मुलाच्या साखरपुड्याला सर्व पवार कुटुंब एकत्र आलं होतं. नंतर अनेक वेळा शरद पवार आणि अजित पवार यांनी मिळून अनेक बैठकांमध्ये एकत्र उपस्थिती दर्शवली. त्यामुळे दोघांमध्ये मलो मनोमिलन होणार का, ठाकरे बंधूंनंतर काका पुतणे एकत्र येण्याची शक्यता आहे का, असा सवाल आता राजकीय वर्तुळात उपस्थित होत आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.